Kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचे मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव चव्हाण बंधू यांचे S S builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी.
पण जीवाला जीव जर लावला तर जीवाला जीव देण्यासाठी सुद्धा तयार असतो. खासदार साहेब, आमचा प्रश्न आहे आपल्या समोर की काय मिळवलं हे करून? ज्या लोकांनी तुमच्यासाठी दगडं खाल्ली, ज्या लोकांनी या संघर्षामध्ये काट्या खाल्ल्या, त्यांच्या पाठीचे वळ अजून गेलेले नाहीत, त्यांच्या केसेस अजून संपलेल्या नाहीत, तर तुम्ही जाऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला. काय अधिकार आहे आज तुम्हाला इथे येऊन सांगण्याचा की मी तुमच्यासाठी लढतोय? प्रत्येक मोठ्या गावामध्ये कारखानदार चोर आहे, दरोडेखोर आहेत, ते ऊसाचा काटा मारतात. मी शेतकऱ्यासाठी खासदार फंडातनं प्रत्येक गावामध्ये काटा लावतो म्हणून कोणी सांगितलं होतं? आत्ताच्या खासदारांनी. कुठे आहे काटा? मिळाला वाटा, संपला काटा. आपण शेतकऱ्याची पोर आहे. माझ्या बापाचा काही साखर कारखाना नाही, ना सूतगिरणी आहे, ना दूध संघ आहे. मीही शेतकऱ्याचंच पोर आहे. त्यांचे हात साफ असतील तर माझे हात पाय तोंड सगळंच साफ आहे. वर्तमानच कधी आपण बघणार आहोत की भूतकाळामध्येच जगणार आहोत? आमचा नेता आम्हाला भूतकाळात ठेवतोय, वर्तमानाची वाटच दाखवत नाही आणि भविष्य त्यांना दिसतच नाही. या तरुणांच्या भविष्यासाठी मला राजकारण करायचं आहे. कुणाला तरी चिल्लर देऊन त्या ठिकाणी राजकारण काय काय चालेल, पण तो जगन्नाथाचा रथ पुढे जाणार नाही. माझ्या ज्योतिर्लिंगाला स्मरून सांगेन, तुम्ही एकदा धैर्यशीलला संधी देऊन बघा, तुमचं मत वाया जाऊ देणार नाही. तुमचं मत तुमच्या कामाच्या रूपाने पदरात टाकणं हे लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम आहे.